नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी bhaya Tandel स्वागत होतो bhaya Tandel YouTube चॅनलवरती. आपण आले मॉर्निंग वॉकला आपल्या कासू रेल्वे स्टेशनवर. मंडळी, आपण कुठे आहेत बघा, कासू रेल्वे स्टेशन ब्रिज वरती. लाईटी बघा खचाखच. आता रोहा दिवा पावणे सहाची ट्रेन जाणार आहे, त्यामुळे गर्दी बघा. हा आहे प्लॅटफॉर्म. ती बघा ट्रेन आलेली आहे, आता दाखवतो तुम्हाला. हे बघा ट्रेन आता आलेली आहे. ट्रेन थांबली, माणसं चढली. थंडी पण भरपूर आहे आज. चला, हे बघा ट्रेन, आता बघा सुटली ट्रेन. अर्धा मिनिट फक्त थांबली, लगेच सुटली. धुका पण पडलाय, दव पडतोय बघा कसा पत्र्यावरून. ट्रेन सुटलेली आहे, संपली ट्रेन. दिल्ली आहे स्टेशन बघा.
मंडळी, मॉर्निंग वॉक वरून आलो आपण, फ्रेश वगैरे झालो, आता चाललोय दुकानामध्ये. बघा आमचा घर. चला आता दुकानात गेल्यानंतर भेटू आपण. मंडळी, आपण आता आलोय दुकानामध्ये. बघा दुकान दाखवतो तुम्हाला. हा बघा दुकान, कॅम्पा ब्रँड. मंडळी, आपल्याला नाश्ता आलाय. बघा काय आहे बघू आपण. उपमा आहे आणि दूध. चला या नाश्ता करायला. मंडळी, जेवणाचा टाइम झालाय. जेवणाचा डब्बा आलाय दुपारचा. बघू शकता डब्यामध्ये काय आहे बघा. चपाती दोन आहे आणि टोमॅटोची भाजी. आज शनिवार असल्यामध्ये उपवास आहे आणि सलाडमध्ये काकडी आहे. चला या जेवायला. आता जेवल्यानंतर भेटू आपण. आम्ही लहानपणी शाळा सुटली ना की धावत जायचो वंदामध्ये ही अशी फुलं काढायला. बघा ही कसली फुलं आहे ती कमेंटमध्ये सांगा. आता ही फुलं कोण वापरत पण नाही. हे बघा ही फुलं कसली फुलं आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा इकडं पण आहेत. मंडळी, आजच्या दिवसातली ही छोटीशी व्हिडिओ बनवली आहे. कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
Yeah.